नमस्कार, माझं नाव ओंकार शिंदे. आम्ही राहणार परळगावन. येथील हरभरा पावसा पाऊस पडल्याच्या अगोदर पेरलेलं होतं. मर अ, भरपूर प्रमाणात होती. मग आता जेव्हा ही ग्रीन प्लॅनेटचे आपण औषधं फवारली त्यावेळेस मर एकदम थांबली.
थांबली,
त्याच्या अगोदर दोन बुरशीनाशक मारले होते, मग आता मर थांबून गेली.
हां,
आम्ही मोडणार होतो हरभरं, फक्त मला शेवटचं एकदा याचं बुरशीनाशक मारून बघू. एका बुरशीनाशक नाशकच्या स्प्रेमध्ये त्याची पूर्ण मर थांबली.
कंट्रोल झाली. बरं, आता आपल्या शेजारी सुद्धा हीच कंडिशन होती असं तुम्ही सांगत होते.
त्याने मोडून टाकलं होतं.
त्यानं मोडून अं, परत दुसरं पेरलं आणि आपण थांबलो तर आता ही कंडिशन बघू शकता तुम्ही कसा
परत पेल
पुरं बांध पूर्ण रान झाकून
प्लॉट.
म्हणजे आपलं ग्रो नायट्रोकिंग आणि एफ सी पावडर याची फवारणी केली.
हा बुरशीनाशक हा त्याची
आता याची फवारणी केल्यामुळं आपली जे अंतर होतं म्हणजे मर लागत होती ती मर थांबलेली आहे.
एक पूर्ण अंतर आणि कवर होऊन परत अं, मर पण थांबली.
म्हणजे कुठेही असं रान आता उघडं दिसत नाही.
नाही नाही.
बरं, याची फवारणी म्हणजे ग्रो नायट्रोकिंग हे जे फवारणी करताय कधीपासून करता तुम्ही?
आम्ही अं, मागच्या वर्षी पण केली ती आणि यावर्षी पण केली.
मागच्या वर्षी? हां,
तर मागच्या वर्षी पण अं, फरक होता आणि यावर्षी तर मरू लागलं, मग आता मर थांबली.
बरं बरं.
लवकर पावसामुळे जास्त मर होती.
तर या ठिकाणी पावसामुळे मर जास्त होती.
हां, तर ती मर परत थांबली.
आता आता सध्या आता फुल सुरू झालेलं आहे.
हो, भरपूर फुलाव आहे,
फुल आणि फुटवा वगैरे काय म्हणताय, दाखवा बरं
फुटवा पण भरपूर आहे.
म्हणजे फोटे भरपूर आहे ठोंबरेशी.
खाली. आता फुटव्याची संख्या जर बघितली, फुटवा भरपूर आहे. ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात तुम्ही सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
हं.